और मेरे बहनों, आज जनसंवाद यात्रा हे काढण्याचं कारण, राज्यामध्ये आपल्या तीन पक्षाचं सरकार आहे. एक भाजप, दुसरी शिवसेना आणि तिसरं राष्ट्रवादी. आता तसं बघितलं तर भाजप आणि शिवसेना सख्खे भाऊ आहेत. राष्ट्रवादी तेवढा आमचा सावतर भाऊ आहे, सावतर. आणि त्याच्या पाठीमागला उद्देश असा आहे की विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे ते फक्त त्यांचे जवळचे कार्यकर्ते तेवढेच सांभाळले त्यांनी. भाजपच्या कार्यकर्त्याला चुकून सुद्धा त्यांनी उभं सुद्धा विचारलं नाही. बाकी ते लांब राहिले, ते फंड द्यायचं तर लय लांब आहे, कोसो कोस दूर. पण भाजपच्या कार्यकर्त्याला युतीत असताना त्यांनी सन्मान आम्हाला दिला नाही. म्हणून हे जनसंवाद यात्रा भारतीय जनता पार्टीनं आम्ही सगळ्या नेत्यांनी मिळून हे जनसंवाद यात्रा घेऊन आम्ही आपल्या समोर आलो. आता एक मुद्दा आहे की बाबासाहेब पाटलाचं असं म्हणणं आहे की महायुतीत आहे मी, उमेदवारी तर मलाच आहे, मी इथला स्टँडिंग आमदार आहे. 2,500 कोटी रुपयाचा निधी भाजपच्या सरकारनं दिला. कोणाला? आमदाराला. 2,500 कोटी रुपये कुठं घातले? आपल्या नांदूरला दिले काही? नाही. आमच्या नांदूरला एक रुपया नाही, कुठंच नाही हो. आता जवळपास आम्ही 3 दिवस झालं सगळे गाव, वस्ती, वाडे, तांडे सगळीकडे चालवत आम्ही. कुण्याच गावात 1 रुपयाचा निधी नाही, तर 2,500 रुपये कोटी तुम्ही घातले कुठं? तर यांनी बाहेरले कॉन्ट्रॅक्टर आणले, त्यांना कामं दिले आणि 10 टक्क्यानं वसुली केली. म्हणून आम्ही आता असं ठरविलंय, आता आमचे जे लाडली बहीण आहे आमची, ही योजना भारतीय जनता पार्टीनं चालू केली, राष्ट्रवादीनं नाही चालू केली. सरकार आमचं आहे. ही योजना आम्ही चालू केली आणि आमची लाडली बहीण, मग ते कुण्याही समाजाची असो, आमच्या मुस्लिम बांधवांची भगिनी असो, हिंदू बांधवाची असो, बौद्ध समाजाची भगिनी असो, मातंग समाजाची असो, कोळी समाजाची असो, जेवढ्याही जाती आहेत, सगळ्या जाती धर्माला गवसणी घालण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. हे आता तुम्हाला तुम्हाला जर समजा उद्या येऊन जर कुणी असं म्हणलं की योजना आम्ही आणले, सबसे झूट, अजिबात नाही काही. ही योजना सगळ्या योजना जी आल्या ती सगळ्या भारतीय जनता पार्टीनं आणल्या. राशन असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, लाडली बहीण असेल, आमच्या बहिणीला एसटीचं अर्ध तिकीट असेल, 70-75 वर्षाच्या माणसाला फुकट एसटी असेल. धोंडीराम, आता आमच्या दादा साहेबाला तिकीट नाही, आता उभं पिशवी घेऊन जायचं काम आहे. मग आता कुठवर बी जाऊ द्या, फार पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर, कुठेही जाऊ द्या, 1 रुपयाचं तिकीट नाही. ही योजना भारतीय जनता पार्टीच्या योजना आहे. आता आमदार जर म्हणला किंवा महायुतीमध्ये माझीच उमेदवारी आहे, तर आम्ही अजिबात चालू देणार नाही. आम्ही राज्याच्या नेतृत्वाला सांगणार आहोत आम्ही जाऊन की हे जागा भारतीय जनता पार्टीची जागा आहे, हे भारतीय जनता पार्टीला तुम्ही सोडली पाहिजे. अन्यथा जर समजा नाही सोडत म्हणले, स्टँडिंग आमदार आहे त्याला द्यायचं म्हणले, तर आमच्यापैकी एक उमेदवार अपक्ष म्हणून तुमच्या समोर आम्ही देणार आहोत. आशीर्वादाची तुमच्या आम्हाला आता गरज आहे. उमेदवार तुम्हाला आज सांगतो, मारुती रायाच्या समोर सांगतो, जर समजा बाबासाहेबाला उमेदवारी सुटली, आमच्यापैकी एक भाजपचा अपक्ष माणूस उभा राहणार आणि त्याला तुमचा आशीर्वाद द्यावा अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.